नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जे या इंग्रजी अक्षरापासून सुरू होणारे भन्नाट असे 100 शब्द आणि तेही मराठी अर्थासह. तर उशीर न करता हा व्हिडिओ आपण सुरू करूया.
जे या इंग्रजी अक्षरापासून सुरू होणारे भन्नाट असे 100 शब्द आणि त्यांचे मराठी अर्थ. जॅक म्हणजे विजेचा प्लग. जॅकेट म्हणजे जाकीट. जॅकफ्रूट म्हणजे फणस. जॅम म्हणजे अडथळा. जान्युअरी म्हणजे जानेवारी. जार म्हणजे बरणी. जॉ म्हणजे जबडा. जेलस म्हणजे मत्सरी. जीप म्हणजे जीप. जेल्ली म्हणजे जेली. जर्क म्हणजे झटका. ज्वेल म्हणजे दागिना. ज्वेलरी म्हणजे दागदागिने. जॉब म्हणजे नोकरी. जौन म्हणजे जोडणे. जौंट म्हणजे सांधा. जोक म्हणजे विनोद. जर्नल म्हणजे नियतकालिक. जर्नी म्हणजे प्रवास. जवळे म्हणजे आनंद. जज म्हणजे न्यायाधीश. जजमेंट म्हणजे न्यायनिवाडा. ज्यूस म्हणजे रस. जुलाई म्हणजे जुलै. जंप म्हणजे उडी मारणे. जंक्शन म्हणजे चौक. जून म्हणजे जून महिना. जंगल म्हणजे जंगल. ज्युनियर म्हणजे कनिष्ठ. जंक म्हणजे टाकाऊ वस्तू. जस्ट म्हणजे फक्त. जस्टिस म्हणजे न्याय. जॉली म्हणजे आनंदी. जामून म्हणजे जांभूळ. जस्मिन म्हणजे जाईफूल. जॉन्डिस म्हणजे पांढरकणी. जॅव्हलिन म्हणजे भालाफेक. जॉबोन म्हणजे हाडाचा जबडा. जय म्हणजे नीलकंठ पक्षी. जिअर म्हणजे टवाळी करणे. जेट म्हणजे जेट विमान. जू म्हणजे यहुदी. जिग्सॉ म्हणजे कोडे. जिंगल म्हणजे छान आवाज करणारे. जिंक्स म्हणजे अपशकुन. जॉकी म्हणजे घोडदौडपटू. जाग म्हणजे धावणे. जोल्ट म्हणजे धक्का. जॉसल म्हणजे धक्का देणे. जोवियल म्हणजे आनंदी.
जजबल म्हणजे न्याय करता येण्याजोगे. ज्युडिशियरी म्हणजे न्यायसंस्था. ज्युडिशियस म्हणजे न्यायबुद्धी असलेला. ज्युसीनेस म्हणजे रसाळपणा. जम्बो म्हणजे प्रचंड मोठा. जंक्शन म्हणजे जंक्शन, रेल्वे स्थानक. जुनिओरिटी म्हणजे कनिष्ठपणा. जुरल म्हणजे कायदेशीर. जुरिस्ट म्हणजे कायदेतज्ञ. जुरिसडिक्शन म्हणजे अधिकार क्षेत्र. जुरी म्हणजे पंच न्यायाधीश. जस्टिफिकेशन म्हणजे समर्थन. जस्टिफायेबल म्हणजे योग्य ठरवता येण्याजोगे. जुवेनाईल म्हणजे किशोरवयीन. जंकयार्ड म्हणजे टाकाऊ वस्तूंचे ठिकाण. जग्गल म्हणजे हातचलाखी करणे. ज्युबिलंट म्हणजे आनंदी. जंपस्टार्ट म्हणजे जलद सुरू करणे. जम्पी म्हणजे सतत हालचाल करणारा. जक्स्टापोस म्हणजे बाजूला ठेवणे. जिग्सॉ पजल म्हणजे जोडण्याचे कोडे. जाजी म्हणजे चमकदार. जेस्टिंग म्हणजे विनोद करणारा. जम्पी म्हणजे अस्वस्थ. जंबल म्हणजे गोंधळ. जूट म्हणजे ज्यूट, पांढऱ्या धाग्याचे झाड. जोव्हियलिटी म्हणजे आनंददायकता. जिन्क्स्ड म्हणजे अपशकुनी. जजमेंटल म्हणजे टीका करणारा. जॉबब्रेकर म्हणजे कठीण शब्द. जौफुल म्हणजे आनंदी. जिट्टरी म्हणजे चिंतेने व्याकुळ. जेस्टर म्हणजे विदूषक. जॅकपॉट म्हणजे मोठी लॉटरी. जंप रोप म्हणजे उडी मारायची दोरी. जिंगलिंग म्हणजे खणखण आवाज. जौराईड म्हणजे आनंदाने केलेला प्रवास. जॅम्बोरी म्हणजे आनंद सोहळा. जुसलेस म्हणजे रस नसलेला. जॉक्युलर म्हणजे मजेशीर. जंक्शन बॉक्स म्हणजे विद्युत जंक्शन बॉक्स. जॅबर म्हणजे बडबड करणे. जिओपार्डी म्हणजे धोक्याची स्थिती. जॅम म्हणजे दरवाजाचा कडा. जार्गॉन म्हणजे विशिष्ट तांत्रिक भाषा. जलेबी म्हणजे जलेबी. जग्गेरी म्हणजे गूळ. जॉलाईन म्हणजे जबड्याची रचना. जम्पी म्हणजे भीतीदायक. जस्टिस लीग म्हणजे न्यायमंडळ.
तर विद्यार्थी मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि तुमच्या मित्राला सुद्धा शेअर करा. या गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्व अगोदर मिळतील. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.